नमस्कार, मी तनुश्री शशिकांत परिशाळे, सुयश विद्यालय बार्शी येथील इयत्ता नववी इयत्तेत असलेली विद्यार्थिनी. आज आज आम्ही माननीय श्री रा माजी आमदार माननीय श्री राजाभाऊ राऊत यांची मुलाखत घेणार आहोत. यासाठी आमच्या शाळेचे संस्थापक माननीय श्री नलवडे साहेब व मुख्याध्यापिका जगताप मॅडम व अध्यापिका सं सावंत मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. मुलाखत कशी घ्यावी, कोणत्या प्रकारे घ्यावी, कशासाठी घ्यावी व आमच्या ज्ञानात अधिक भर पडण्यासाठी आम्हाला हा मुलाखतीचा उपक्रम दिला आहे. मुलाखतीचा उपक्रम श्री माननीय श्री राजाभाऊ राऊत यांच्याशी घेणार आहे. जे सर्वसामान्य जे सर्वसामान्य घरातून वर आलेले स सर्वसामान्य नगरपालिका सदस्यांपासून ते आमदारकीपर्यंत मारलेली मजल याचे गुपित आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण आपली थोडक्यात माहिती द्यावी, आपली ओळख करून द्यावी.
मी राजेंद्र विठ्ठल राऊत, बार्शी, माजी आमदार.
तर भाऊ, तुमच्या जीवनातील प्रवास आम्हाला थोडक्यात सांगा.
माझ्या जीवनातील प्रवास म्हणजे दैनंदिन सामाजिक कार्य, सर्वांच्या अडीअडचणी सोडवणे, आपला छोटा मोठा उद्योग व्यवसाय करणे, आपल्या प्रपंचावरती काळजीपूर्वक लक्ष देणे, सर्व या तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्याकरता सात सतत प्रयत्नशील राहणे.
अतिशय खूप उत्स्फूर्त आणि का बाकीच्यांकडून तुमच्याकडून काहीतरी घेण्यासारखा असा तुमचा अनुभव. बार्शी तालुक्यात नव्हे तर अगदी सोलापूर जिल्ह्यातील नेते म्हणून तुमची ओळख झालेली आहे. या यापर्यंत मारलेली मजल यामागचे गुपित काय?
सुरुवातीपासूनच शालेय जीवनापासून मी वर्गात मॉनिटर होतो. अकरावी बारावीला जी एस होतो. जनरल सेक्रेटरी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. कॉलेज जीवनातून बाहेर आल्यानंतर मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता, उपाध्यक्ष, अध्यक्ष, परत शिवसेनेचा शहर प्रमुख, नगरसेवक, नगराध्यक्ष, सुदैवानं विधानसभेची उमेदवारी तीनशे मतांना परा पराभव, परत चारला आमदार, सहा निवडणुका लढवल्या, त्यातल्या चार पराभूत झालो, दोन जिंकल्या, नगरपालिका तीन वेळेस जिंकल्या, पंचायत समिती चार वेळेस जिंकली. सगळ्या जनतेचे आशीर्वाद मिळत गेले आणि जनतेच्या आशीर्वादामुळं सातत्यानं जिल्ह्यामध्ये पण तालुक्यात काम करत असताना जी संघर्षाची लढाई आहे ह्यामुळं नेहमी सहानुभूती मिळत राहिली आणि मी जिल्ह्यामध्ये सगळ्यांबरोबर, सर्वपक्षीय नेत्यांबरोबर, प्रत्येक जनतेबरोबर एक सलोख्याचे संबंध ठेवल्यामुळं जिल्ह्यामध्ये पण कुठेही गेलो तरी एक सन्मानपूर्वक वागणूक मला देण्याचा सगळेजण प्रयत्न करतात आणि मी पण त्यांचा आदर करून प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्याकरता प्रत्येकाच्या मदतीला धावून जातो. त्यामुळे कधी कुठल्या राजकारणामध्ये म्हणजे कुठल्या भानगडीत न पडता सगळ्यांच्या मदतीकरता जाणे, धावून जाणे ही माझी पद्धत असल्यामुळं सगळेजण एक सन्मानपूर्वक वागणूक मला देतात.
खूप छान भाऊ. तुम्हाला या क्षेत्रात आल्यानंतरचे अनुभव तुम्ही थोडक्यात सांगा.
तसे राजकीय जीवनामध्ये आल्यानंतरचे अनुभव चांगले पण आहेत आणि वाईट पण आहेत. राजकारण काय एवढा सरळ सोपा विषय नाही.
हां.
जर अत्यंत काळजीपूर्वक राजकारण करायचं म्हणलं आणि राजकारणामध्ये प्रामाणिकपणानं काम करत असताना त्रास हा होतच असतो, तो सर्व त्रास सहन करून मात करणे तरच राजकारण करावं असं या मताचा मी आहे. कारण आता अलीकडच्या परिस्थितीत पाहतोय की कशाची कशाला मेळ राहिलेला नाही, त्याच्यातून सुद्धा अडचणीच्या प्रवासून वाट काढणे आणि राजकारण हा मुद्दा दुय्यम स्थानी ठेवून जेवढं राजकीय आपल्या जी काही ताकद असेल किंवा राजकीय कुठं आपल्या काही वजन वाढलेलं असेल काय असेल, ह्या सर्व गोष्टीचा पूर्ण फायदा हा सर्वसामान्य जनतेला होणं ही काळाची गरज आहे आज.
भाऊ, तुम्हाला या क्षेत्रात अ, येताना कोणकोणत्या अडचणी आल्या व तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून कोणकोणत्या प्रकारे मदत करण्यात आली?
मी आता सांगितले की राजकारण काय एवढं सोपं नाही. राजकारणामध्ये पाऊल ठेवताना पावला पावला कधीच अडचणी ह्या असतातच आणि आहेतच, ही काही कुणी नाकारून चालत नाही.
हां.
हा काटेरी मुकुट आहे आणि याला अत्यंत काळजीपूर्वक सर्व गोष्टी, कारण काम करत असताना अत्यंत काळजीपूर्वक काम करणं गरजेचं आहे. थोडंही कुठं नाराजी झाली तर त्याचा फटका हा सातत्यानं बसतच असतो आणि जो जास्त माणूस माणसात मिसळतो त्याला नाराजीचा बहुतांशी सामना करावा लागतो आणि जो कुणाला भेटतच नाही त्याच्याबद्दल नाराजीचा काय प्रश्नच उद्भवत नाही. आता साधी उदाहरणं जर पाहिली, अचानक कोणतर महिन्यात येतं आणि आमदार होतं, ही, ही परिस्थिती नाकारता येणार नाही. परंतु सातत्यानं जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे रात्रंदिवस काम करतात, काम करताना माणूस चुकतोच, मनुष्य जीवन आहे, त्याच्यामुळं ह्या सगळ्याच बाबीचा विचार करूनच राजकारण करणं गरजेचं आहे सध्या.
हां. तुम आपल्या संकल्पनात लक्ष्मी सोपान मार्केट कमिटी असो किंवा लक्ष्मी सोपान उद्यान असो, याची सुरुवात लक्ष्मीपासूनच होते, यामागची तुमची कल्पना काय?
माझ्या आजीचं नाव लक्ष्मी आहे, माझ्या आजोबांचं नाव सोपान आहे, माझ्या आईचं नाव सत्यभामा आहे, माझ्या वडिलांचं नाव विठ्ठल आहे. आणि जी ही पुण्याई आहे, भगवंताचा आशीर्वाद आणि माझ्या आजोबा आजीनी माझ्याकरता जे काही करून ठेवलं, एक प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये तो काळ अत्यंत प्रतिकूल असायचा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, आणि त्या काळामध्ये माझ्या आजी आजोबा आई वडील यांचे संस्कार, त्यांनी दिलेलं योगदान आणि त्यांनी आमच्याकरता काय ठेवली गेलेली जमीन जागा शहरामधली, त्याच्यातून आम्ही काही प्लॉटिंग केलं, त्या प्लॉटिंगचे काही आम्हाला चार पैसे प्राप्त झाले, त्याच्यावरून आम्ही व्यवसायामध्ये आलो. आणि हे जे सगळं दिसतंय ती त्यांची पुण्याई म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आहेत. नाहीतर आम्ही एक साधं आम्ही कुठंतरी एखाद्या कुठंतरी नोकरीला गेलो असतो किंवा कुठंतरी मजुरी करावं लागली, ही परिस्थिती नाकारता येत नाही. जी सगळी पुण्य आहे ती भगवंताचा आशीर्वाद, आजोबा आजीनं दिलेलं योगदान आणि आईवडिलांनी केलेले आमच्यावरती संस्कार, या सगळ्यातूनच माझा उदय झाला. त्यामुळं मी आजोबा आजीनं जे दिलेलं योगदान आहे ते कधीच विसरत नाही. त्यामुळं माझ्या हर व्यवसायाला लक्ष्मी सोपान हे नाव असतं किंवा सत्यभामा विठ्ठल ह्या नावाला आणि भगवंताचे रोज दर्शन घेऊनच माझ्या कामाची सुरुवात होते.
खूप छान भाऊ. भाऊ, तुमच्या प्रत्येक भाषणातून आम्हाला शेतकऱ्यांविषयीची तळमळ, कळकळ दिसून येते. आपण जे हरित क्रांतीचे स्वप्न पाहिले आहे ते पन्नास टक्के पर्यंत आलेले आहे, परंतु शंभर टक्के पर्यंत करण्याचे जे तुमच्या मनाचा जो प्लॅन आहे तो आमच्या बार्शीकर नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना तुम्ही त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
मुळातच माझा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झाला असल्यामुळं मी आता सांगितलं की माझी आजी आजोबा आणि आई वडील हे शेतकरीच होते. काही अंशी माझे वडील किराणा दुकान पण असायचं आणि शेतीवरती पण त्यांचं लक्ष भरपूर असायचं. आजोबा तर पूर्ण वेळ आजी आजोबा शेती करायची आणि शेती करत असताना तो काळ मला आठवतो की जुना, मी माझ्या वयाच्या साधारण तेरा चौदाच्या चौदा वर्षाचा असताना आजोबा पुढं पेरायची आणि मी रासनीवरती असायचो. हा काळ मला पूर्ण आठवतो. ती परिस्थिती अशी होती की त्यावेळेस कुणाच्या जर शेतामध्ये एखादी इलेक्ट्रिक पाचची मोटर जरी असेल तर तो सदन शेतकरी समजला जायचा. आणि मग आम्हाला दोन विहिरी होत्या, दोन विहिरीवरती पाच पाचच्या मोटरी होत्या. परंतु विहिरी खोल घेण्याचं प्रमाण म्हणजे विहिरीची खोली जी असायची ती फार कमी असायची त्या काळामध्ये. साधारण माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस फूट किंवा पन्नास पंचावन्न फुटाच्या पुढं विहिरी नसायची, ती साधनं नसायची. परत बंधारे नव्हते, छोटे मोठे तलाव झालेले होते, परंतु एवढी काय अशी सोय भरगच्च सोय अशी प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत नव्हती. आता उजनीचं धरण चा भाग वेगळा किंवा जायकवाडी धरणं ही मोठी मोठी धरणं वेगळी असतील, पण तो प्रत्येक ठिकाणी साठवण तलाव, छोटे मोठे मध्यम प्रकल्प, बंधारे ह्या सोयी नव्हत्या. त्यामुळं एखादा दुष्काळ जर आला तर दोन दोन तीन तीन वर्षे ती प्रचंड हानी शेतकऱ्यांची व्हायची. आणि मला आठवतं की त्या काळामध्ये कुठं माळरानाची जमीन असेल तर शंभर रुपये एकर, पन्नास रुपये एकर, दोनशे रुपये एकरनं विक्री करावं लागायची.
आणि त्या काळामध्ये मुलांची संख्या पण जास्त होती. एका एका कुटुंबामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पाच, सात, दहा मुलं मुलं मुली असायची. आणि त्या शेतकऱ्याला त्याचा प्रपंच सांभाळणं आणि जशी मुलं सांभाळतात तशी जनावरांची संख्या पण प्रत्येकाच्या घरी जास्त असायची, गाय, म्हैस, बैल. आणि ह्या परिस्थितीमध्ये पूर्वीचा काळ असा होता की दूध, भाजीपाला आणि ज्वारी, तूर अशी वर्षातनं एखादं पीकच पीक पद्धती होती की अशी एवढी बागायती जमीन नव्हती. उदाहरणार्थ एखाद्या खेड्यामध्ये एक हजार एकर जमीन असेल तर चार पाच विहिरी असायच्या, चार पाचच विहिरी असायच्या सधन माणसांच्या, आणि शंभर ते दोनशे एकर बागायत असायची. दोन तीनशे एकर जमीन तर गायरान किंवा माळरान म्हणून संबोधलं जायचं, तिथं जनावरं चरायची. आणि अशा परिस्थितीमध्ये आपला प्रपंच टिकवणं किंवा मुलं सांभाळणं, जनावरं सांभाळणं ही फार कठीण बाब होती. आणि असे किती दुष्काळ आले की त्या दुष्काळामध्ये मोठमोठ्या शेतकऱ्यांना देशोधडीला जावं लागलं, वाईट परिस्थिती आली त्यांची. म्हणूनच या ठिकाणी मी साधारण मला आठवतंय की मी एक अठरा अठरा वर्षाचा असेल, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली, तर नवीनच थोडी जी सी पीला सुरुवात झाली. माझ्या वाड्यावरती पहिला वाळूची पोती भरून एक बंधारा केला होता आणि त्या बंधाऱ्यात पाणी साचून त्याच्यावरनी एक इंजन होतं. त्यावेळेस लाईटचं कनेक्शन पण मिळणं कठीण होतं. इंजनवरती शेती भिजवण्याचं काम मी केलं होतं. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत, बंधारा करणं किंवा पाण्याची उपलब्धता करणं किंवा शेतीला पाणी उपलब्ध करणं, ह्या त्या किंवा जनावरं, मी सुद्धा दारा काढत होतो, दूध वाढत होतो, काही सायकलवर वाढली, काही चालत वाढली, आणि सगळं स्वतःच्या शेतातलं काम, भाजीपाला विक्री करता सुद्धा भाजी मंडईला जाणं. आता मकाची कणसं आमची चांगली असायची, वस्तू तिथे सगळ्या इथल्या बागवान समाज बांधवांना माहिती आहे. तर एखादं पोतं जर कमी पैशामध्ये चाललं तर मी स्वतः तळवट टाकून वरडून मका विकायचो भाजी मंडईसमोर, आणि त्यातनं मला दुप्पट तिप्पट पैसे मिळत होते. त्यामुळं भाजीपाला असेल किंवा दुधाचा विषय असेल किंवा शेणझालवट असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिल्या. आणि ह्याच्यातून प्रचंड प्रपंच चांगला होईल ह्याची शाश्वती नसायची. फक्त पूर्वीच्या आपण जर सर्वांनी पाहिलं, आता सगळ्या सोयी आहेत. आता प्रत्येकाच्या घरात टी व्ही आला, प्रत्येकाच्या घरात दारात मोटरसायकल आली, प्रत्येकाच्या दारात फोर व्हीलर आली. पण तो काळ असा होता की एखाद्याचं घर जर असेल, एक दहा बारा खोल्या असतील तर एक ट्यूब असायची, ट्यूबला दोन घरात त्याचा प्रकाश असायचा, चाळीस व्होल्टचा बल्ब असायचा, झिरोचे बल्ब असायचे. लाईट बिल पण पन्नास रुपयाच्या वरती कधी तीस चाळीस रुपयाच्या वरती येत नसायचं. एखाद्या मोटरीचं बिल असेल तर एखादा वायरमन जर घरी आला तर तो शेतकरी बिचारा घाबरून दारात वायरमन आला, त्याच्या भीतीपोटी पटकन त्याच्या अगोदर दोन दिवस बिल. ही एक गरजा कमी होत्या त्या काळात आणि उत्पन्नही कमी होतं. परंतु अलीकडे आता थोडं उत्पन्नही वाढलं, खर्चही वाढलेले आणि त्या दृष्टिकोनातून ह्या नवीन विज्ञानाच्या युगामध्ये जे गरजा वाढलेल्या आहेत त्यामुळे उत्पन्नही वाढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं आज आपण पाहतोय की जसं मगा मी सांगितलं, एक हजार एकर जमीन असेल तर दोनशे एकरच बागायत पूर्वी असायची, परंतु आता नऊशे साडेनऊशे एकर, हजारपैकी हजार एकर आता जमीन वहिवाटीखाली आलेली आहे. तर काही मुलं पुण्याला गेली, मुंबईला गेली, मजुरी केली, त्या ठिकाणी सदन झाली, ते परत महागारी आले, त्यांनी बोर घेतलं. शासनाने सुद्धा वेळोवेळी केंद्र सरकार राज्य शासनाच्या माध्यमातून विहिरीच्या योजना वेगवेगळ्या नावाने या ठिकाणी आता जसं अहिल्यादेवी होळकर राजमाता यांच्या नावानं काही विहिरी आहेत किंवा घरकुलाचे विषय असतील किंवा आता लाईट ताबडतोब मिळणं, आता सौर ऊर्जा असेल किंवा पाईपलाईन आल्या, पाटावरचं पाणी कमी झालं, क्षेत्र ड्रीप आलं, सगळं सिंचनाचे सगळे हे सगळे वाढले. ह्याच्यामुळं गरजा पण वाढल्या, खर्च पण वाढला आणि ह्याच्यामुळं उत्पन्न शेतकऱ्याचं वाढणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि पूर्वी एक्क्याण्णवच्या अगोदर गॅट करार आपला नव्हता, त्याच्या अगोदर अन्नाचा तो तुटवडा असायचा. आपण आठवते आपल्याला पूर्वी मला पण काही जुनी माणसं सांगायची की गहू किती खराब आपल्याला खाऊ घातला अमेरिकेनं किंवा बाहेरच्या देशातली दळणवळणाची साधनं नव्हती आणि अन्नाचा तुटवडा पडायचा. बरबडा सुद्धा बहात्तरच्या दुष्काळामध्ये सुकुडी खाऊन लोकांनी दिवस काढले. आणि ह्याच्यात जी गॅट करारामुळं आपली जी काही करार झाली अन्नधान्याची किंवा इम्पोर्ट एक्सपोर्टची, त्याच्यामुळं स्पर्धा पण आता वाढलेली आहे. आता आपण पाहतोय की आता शेतीमालाचं सुद्धा एवढं जागतिक एवढं दळणवळणाचं साधन मोठं झालंय, जहाजा येणं जाणं किंवा जादा लोडची इम्पोर्ट एक्सपोर्ट सारखा धान्य होणं, आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपल्याला शेतकरी जर टिकवायचा झाला तर त्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळणं ही काळाची गरज आहे. सिंचन जेवढं जास्तीत जास्त वाढल ती सुद्धा काळाची गरज आहे. त्याला आधुनिक शेतीकडे वळवणं तरच आपण या ठिकाणी या स्पर्धेमध्ये जगाच्या टिकू शकतो. त्यामुळं मला ज्या जीवनामध्ये अडचणी आला लहानपणी मी पाहिलं पाण्याच्या बाबतीमध्ये काय असेल किंवा शेतीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये काय असेल, ह्याची काळजी घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यावरती आपण फोकस करतो. त्याचं पाठीमागचं कारण एवढंच आहे. साधं उदाहरण घ्यायचं की जर कधी दुष्काळ पडला आणि बाजारामध्ये शेतकऱ्याची रेलचेल कमी झाली तर त्या बाजारपेठावरती पण परिणाम होतो. जर शेतकऱ्याजवळ पैसे आलं तरच आपला बाजार चालतो किंवा अर्थव्यवस्था फुलते. ही जिवंत उदाहरण आहे. त्यामुळेच आपली जुनी लोक म्हणायची की ऐंशी टक्के आपला कृषीप्रधान देश आहे आणि खरोखरच या शेतीवरतीच सगळी पूर्ण देशाची बाजारपेठ अवलंबून आहे. आता कुठले प्रोसेसिंग युनिट.